नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल असेल, विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आजारी व्यक्ती असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आणि दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून वितरित केले जातात. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना प्रत्येक महिन्याला राबवली जाते का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्नचिन्ह आहे. कारण मित्रांनो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिन्ही महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये व्यवस्थित आलेले नाहीत. त्यावेळेस सुद्धा एक चाळीस ते पन्नास टक्के लाभार्थ्यांना पैसेच आलेले नाहीत. त्यानंतरचे पुढच्या महिन्याचा विचार जर केला तर चार पाच तीन चार महिने फक्त आले. त्यानंतर पुन्हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या मध्ये पुन्हा गडबड राज्य सरकारने केली. यामध्ये सुद्धा पन्नास ते साठ टक्के लाभार्थ्यांना हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाहीत. म्हणजे सुरुवातीचे तीन महिने आणि शेवटचे तीन महिने ही योजना लाभार्थ्यांसाठी उपयुक्त नाहीये असं म्हणायला काहीच हरकत नाही. तुम्ही सांगाल सर कसं काय? एक लक्षात ठेवा, सुरुवातीचे तीन महिन्यामध्ये पैसे आलेले नाही, शेवटच्या तीन महिन्यामध्ये पैसे आलेले नाही, मग फक्त वर्षातून सहा महिने ही योजना राबवली जाते का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय बघा, म्हणजे मला तरी एक वाटतं की बाबा नो, ही योजना फक्त नावापुरती राज्य सरकार राबवत आहे, पूर्वीपासून चालू आले चालू झालेली आहे, ती आता एकाएकी बंद करता येत नाही, म्हणून राज्य सरकार ही योजना अशा पद्धतीने राबवते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे की वर्षाचं जेव्हा बजेट सादर होतं त्यावेळेस वर्षभरात जेवढ्याही लाभार्थ्यांना हे पैसे द्यायचे असतात त्या पद्धतीचा निधी मंजूर करून घेतला जातो. मग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे का वितरित केले जात नाही? ठीक आहे, तुमची केवायसीचा विषय असेल, डीबीटीचा विषय असेल, पण ते पूर्ण करून झाल्यानंतर राहिलेले पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये द्यायला काहीच हरकत नाहीये. कारण तुम्ही निधी मंजूर करत असताना पूर्ण वर्षभराचं एक लाभार्थी समजा ए ए नावाचा हा लाभार्थी आहे, तर ए ना ए व्यक्ती या नावाच्या लाभार्थ्याला तुम्ही वर्षभर जेवढा पंधराशे असेल किंवा अडीच हजार रुपये असेल या पद्धतीने निधी वितरित करणार आहेत. मग त्यानुसार तुम्ही बजेट सादर करता, मंजुरी करून घेता, मग मात्र त्याला सहा महिन्याचे पैसे का देता? मग हे सहा महिन्याचे पैसे गेले कुठे? मित्रांनो, काल आणि परवा का म्हणजे काल कालचंच काल मी शासन निर्णय चालत होतो, बघत होतो, तर सात ते आठ शासन निर्णय सामाजिक न्याय विशेष विभागाचे आले. मग sanjay gandhi niradhar yojana जी आहे, दिव्यांग असेल, विधवा महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, यांच्यासाठी ही जी योजना आहे त्या योजनेचा शासन निर्णय राज्य सरकारला काढणं का गरजेचं वाटत नाहीत? साफ चुकीचं आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्या विभागाचं सामाजिक न्याय विशेष विभागाच्या इतर योजनांचे तुम्ही पाच पाच सहा सहा सात सात शासन निर्णय काढताय, मग निराधार बांधवांचे तुम्ही शासन निर्णय का काढत नाहीत? ठीक आहे, आता एकवीस तारखेपर्यंत आचारसंहिता आहे म्हणून तुम्ही एकवीस एकवीस तारखेच्या नंतर पैसे वाटप करणार किंवा शासन निर्णय करणार, हा खूप चुकीचा पद्धतीचा गोंधळ आहे, लक्षात ठेवा. हे कारणं देणं खूप चुकीचं आहे.
कारण ही योजना नियमित स्वरूपामध्ये मासिक हप्त्याची आहे. हे काय एखादी नवीन योजना सुरू केलेली नाही तर बाबा चला इलेक्शनच्या किंवा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने ही योजना सुरू केली म्हणून निवडणूक आयोग त्याच्यावर आक्षेप घेणार वगैरे अशा तर गोष्टी नाही आहेत. त्यांना त्यांचं मासिक अनुदान आहे, मासिक हप्ते ते तुम्हाला देणं देणं आहे. त्या ठिकाणी आचारसंहिता वगैरे हे कारण नको आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे पैसे वितरित होणं गरजेचं आहे. आणि विशेष करून लक्षात ठेवा, मी तर म्हणतोय तुम्ही जर एवढं लेट करताय ना तर या दोन्ही महिन्याचे पैसे त्यांना द्या. जे काही तुम्ही नोव्हेंबरचे पैसे तुम्ही त्यांचे थांबवले आहेत, डिसेंबरचा आता पंधरा सोळा तारीख आला म्हणजे शासन निर्णय येईल तिथून पाच सहा तारीख म्हणजे पूर्ण महिना तुम्ही घेताय, म्हणजे पूर्ण लांबवताय तुम्ही, म्हणजे फक्त लोकांना आशेवरती ठेवताय. एक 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 महिना तुम्ही कमी करत घेतलाय. वर्षातून फक्त सहा महिने तुम्ही त्याचं अनुदान देता, सहा महिन्याचे पैसे घालवताय कुठे कुठे वापरताय, या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने आहेत. तुम्ही दिव्यांगांसाठी जर समजा दीड लाख रुपये अडीच लाख रुपयाची योजनेचा घोषणा करताय त्याचं स्वागतच असणार आहे, पण त्यांना ते अनुदान जेवढं इम्पॉर्टंट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी इम्पॉर्टंट हे त्यांचं मासिक अनुदान आहे. मी तर म्हणतो एवढ्या मोठ्या मोठ्या योजनांची घोषणा करण्यापेक्षा दिव्यांगांना किंवा sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना तुम्ही पाच पाच सहा सहा हजार रुपये मासिक वेतन किंवा अनुदान द्यायला काहीच हरकत नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने सांगा. राज्य सरकारचं हे जे सहा महिन्याचं फक्त योजना राबवण्याचं जे धोरण आहे ते कितपत योग्य आहे? मोठ्या योजनांची घोषणा करण्यापेक्षा तुम्ही मासिक अनुदानामध्ये वाढ करा, हा महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर जे काही तुम्ही थकीत अनुदान ठेवलेले आहेत तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने पैसे मंजूर करून तर घेताय, बरोबर आहे, मग त्याचे पैसे त्याच्या कागदपत्र पूर्ण केल्यानंतर त्याच्या खात्यामध्ये का देत नाही? किंवा वर्षभर काही प्रॉब्लेम असेल मान्य आहे, पण वर्षाच्या अखेर मात्र त्याचा जेवढाही पैसे असतील ते पैसे द्यायला काहीच हरकत नाही. तुम्ही या अगोदर काही अशा योजना राबवलेल्या आहेत की त्या योजनांचे पैसे तुम्ही वन टाइम दिलेले आहेत, दोन दोन तीन तीन महिन्याचे राहिलेले पैसे तुम्ही दिलेले आहेत, मग त्या ठिकाणी तुम्हाला त्या पद्धतीने चालतं. मग या योजनेच्या संदर्भात का चालत नाही? हा अन्याय तुम्ही का करता? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या या आठवड्यामध्ये बघा मी काय म्हणतोय, या आठवड्यामध्ये जर शासन निर्णय आला नाही, शासन निर्णय येईल येईल शंभर टक्के येईल, काय काळजी करू नका. वितरण मात्र लेट होणार आहे. शासन निर्णय समजा आलं समजा आलं नाही, त्याचबरोबर वितरण झालं नाही तर मात्र मी माझ्या स्तरावरून मात्र शांत बसणार नाही, कारण हे अनुदान त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण अनेक लोकांचे मला मेसेज आले की सर गोळ्या औषधं संपल्या हो, आता पुढे काय करायचं, हे सरकार जर असं वागत राहिलं तर आम्ही कोणाकडे हात पसरायचं? असे खूप लोकांचे दिव्यांगांचे मेसेज आले की सर पूर्ण नियोजन हे आमचं त्या पंधराशे किंवा अडीच हजारावरती आहे. विधवा लोकांचे, विधवा महिलांचे प्रश्न मेसेज आले की सर मुलांची फी भरायची आहे, घटक चाचणी आता येते, डिसेंबर जानेवारीला परीक्षा येतील, मुलांच्या फी भरायची आहेत, काय करायचं काय आम्ही? तर या सगळ्या अनेक प्रश्न लोकांचे आहेत, निराधार बांधवांचे आहेत. सरकारने त्याच्यावरती बारकाईने विचार करायला पाहिजे.
मी एक व्हिडिओ टाकली होती, पन्नास टक्के सवलत तुम्ही देताय <clears throat> ग्रा जी काही ग्रामपंचायत त्याच्यामध्ये तुम्ही ते ग्राम अभियान राबवताय त्याच्यामध्ये पन्नास टक्के सवलत देताय. अरे पन्नास टक्के सवलत देण्यापेक्षा जेवढाही जी घरपट्टी करपट्टी आहे त्या कर्मचाऱ्यांना कामाला लावा आणि मग ते निधी जो राहतो ना तो दिव्यांगांचा किंवा निराधारांचा वाटून टाका. एक मी व्हॉट्सअपला एका ग्रामपंचायतचं चेक बघितला, तेरा हजार रुपये जमा झालेत त्या लोकांना, म्हणजे एका दिव्यांगाला तेरा हजार रुपये जमा झालेत. मग असं काहीतरी काम करण्यासाठी सरकारने त्या लोकांना कामाचा सिस्टम ठरवून देऊन त्यांना निधी कशा पद्धतीने गोळा करता येईल. मी त्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा गेलो होतो, त्यावेळेस मी विचारलं बाबा दिव्यांगांना कशा पद्धतीने तुम्ही निधी देताय, तर ते स्पष्टपणे काय म्हणाले माहिती आहे का, जेवढा गोळा होईल तेवढा आम्ही देणार. अरे मग गोळा कोण करणार, तुम्हीच करणार ना. तुम्ही जर दारोदारी घरोघरी जर गेले नाही, लोकांना जनजागृती केली नाही, त्यांना जर लाईटचं किंवा पाण्याचं किंवा घराचं महत्त्व पटवून दिलं नाही, हे जे कर आहे हे शासनाचं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सुविधा देतो, हे जर पटवून जर तुम्ही दिलं नाही तर तो निधी कसा गोळा होणार? आणि निधी गोळा होत नाही म्हणून तुम्ही दिव्यांगांचे पैसे देत नाही, त्यांना सुविधा देत नाही. एक साफ चुकीच्या पद्धतीचा सिस्टम आहे. हा बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि हे बदल करत असताना एखादा तुकाराम मुंढे साहेब सारखा जर एखादा अधिकारी जर पुढे येतोय तर त्याचं पाय खेचायचं काम करताय. आपल्याला माझं तर एक मत आहे ना, आपण स्वतः आता स्थिर होऊन काहीतरी व्यवसाय वगैरे चालू करायला काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे, दिव्यांगांच्या बाबतीत अडचणी असतील त्यांना काहीच करता येत नाही, पण जे काही लोक आहेत ना त्यांनी थोडंसं पुढे येऊन ह्या भानगडीमध्ये अडकण्यापेक्षा आपण काहीतरी पुढे जाऊन केलं पाहिजे. आणि एखादा छोटा मोठा व्यवसाय जर करायचा असेल ना तर कृपा करून मला तुम्ही वैयक्तिक फोन करा, संपर्क करा, मेसेज करा, नक्कीच आपण त्याविषयी मी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करेल. कारण अनेक भागांशी व्यवसायांशी मी निगडीत आहे, तर थोडक्यात का विना छोट्या छोट्या व्यवसायाच्या बद्दल तुम्हाला मार्गदर्शन करेल. सवलतीसुद्धा दिल्या जातात, त्या सवलतीचा आधार घेऊन आपण काहीतरी करू शकतो असं मला वाटतं. महत्त्वाचे काही प्रश्न होते, दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले पाहिजे, शासन निर्णयसुद्धा आला पाहिजे, त्याचबरोबर मोठ्या मोठ्या योजनांची तुम्ही घोषणा करण्यापेक्षा मासिक अनुदान वाढवा, असे खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी करण्या लावण्यासाठी आपण सर्वजण एकत्र होऊन प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.